Hello, Shri Swami Samarth मंडळी, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर आज आपण निघालो आहे तुळशी बागेत आणि मी इथे वॉलेट घेतलं आहे, कारण आपल्याला इन केस कॅश लागले तर. आणि नेक्स्ट म्हणजे आम्ही निघालो आहे टू व्हीलरनी, कारण तिथे तुळशीबागेत आता भ या टाईमला तर भरपूर गर्दी आहे आणि पार्किंग शोधणं इज खूप डिफिकल्ट टास्क आहे. आणि वाटेत जातानाच आम्हाला इथे पाऊस लागला, तर आम्ही शिवाजीनगरजवळ थांबलेलो. त्यानंतर आम्ही येऊन पोचलो तुळशीबागेच्या रोडला. हा रोड तर सगळ्यांना माहीतच असणार I think. तर रस्त्याच्या कडेने बघा हे लोक बसलेले असतात छोटे मोठे सामान विकायला. त्यानंतर आपण येऊन पोचलो आहे दगडूशेठजवळ आणि गणपती पंडालचं काम जोरात सुरू आहे, कारण लवकरच आपले गणपती बाप्पा येणार आहे. तुम्ही बघू शकता काम कुठपर्यंत आलं आहे. हे काका हलवाईच्या शॉपच्या पुढेच लागतं. त्यानंतर आम्ही डायरेक्टली एंट्री केली तुळशीबागेत. काका हलवाईपासनं जिथे आपल्याला स्टार्टिंगला फुलांची मार्केट आणि शॉप लागतं, हे तुम्ही बघू शकता जे काम सुरू आहे डेकोरेशनचं. आज भरपूर गर्दी आहे, कारण आज आहे वीकेंड आणि आम्ही राखीच्या अगोदर आलेलो, त्यामुळे राखीची सुद्धा गर्दी होती भरपूर. सगळे राखीचे शॉप इथे लागलेले होते. मला पण काही राख्या घ्यायच्या होत्या आणि गणपतीसाठी लागणारे, डेकोरेशनसाठी लागणारे फेक फ्लावर भरपूर इथे डझन्सने तुम्हाला मिळतील. मार्केटमध्ये भरपूर गर्दी होती. त्यानंतर मी काही राख्या घेतल्या आणि पुढे आपण जसं एंट्री करतो काका हलवाईपासनं, तर हे आपल्याला ज्वेलरीचे शॉप लागत आहेत. इथे तुम्ही बघू शकता व्हेरायटीज ऑफ ज्वेलरी इथे आल्या आहेत आणि गौरीसाठी लागणारे साजसुद्धा तुम्हाला इथे मिळून जातील. परत गौरीचे जे मुखवटे असतात ते सुद्धा इथे तुम्हाला मिळून जातील. वेगवेगळे शॉप्स आहेत आणि भरपूर कलेक्शन आहेत. हे मंगळसूत्र फक्त हंड्रेड रुपयाला होतं. त्यानंतर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता हंड्रेड, वन फिफ्टी, काही टू फिफ्टी, टू फिफ्टीमध्ये हे बघा हे किती सुंदर आहे. यावर तुम्हाला इयरिंगसुद्धा मिळून जातील. परत मी पुढचं एक कुंदनमध्ये सुद्धा दाखवलं आहे, ते फोर फिफ्टी या रेंजमध्ये होतं. म्हणजे तुम्हाला व्हेरायटी ऑफ कलेक्शन इथे मिळून जातील. बँगल्सचे कलेक्शन, मंगळसूत्रांचे कलेक्शन, इथे सगळेच कलेक्शन होते. डेकोरेटिव्ह आयटममध्ये तुम्ही बघू शकता लाईटिंग्स, परत स्मॉल फाउंटन, हे देवांचे मुखवटे आहेत. जर तुमचे चार इंचाचे, पाच इंचाचे मूर्ती असतील त्यासाठी हे होते. या स्टॉलला नेहमीच युनिक कलेक्शन असतं. इथे तुम्हाला हंड्रेड रुपीजमध्ये नेक पीसेस, बँगल्स याचे कलेक्शन मिळून जातं. पुढे हे बँगल्सचे कलेक्शनसुद्धा आहे, जे हंड्रेडला फोर पीसेस मिळत होते. त्यानंतर आपण गेलो एका शॉपमध्ये जिथे हे व्हेरायटीज ऑफ लटकन्सचे तोरण वगैरे असतात त्याचं शॉप होतं. याचे स्टार्टिंग रेंज तुम्हाला टू हंड्रेडपासनं होती, म्हणजे पेअरमध्ये टू हंड्रेडची पेअर होती आणि भरपूर युनिक कलेक्शन होते. हे बघा किती सुंदर दिसतंय.
प्राईस थोडी हाय सांगतात, पण बार्गेनिंग करून तुम्ही टू फिफ्टीला, टू हंड्रेडला पेअर घेऊ शकता. जशी क्वालिटी आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला रेट्स मिळतील. जसे हे जे आहेत ते टू फिफ्टीला होते, पण टू हंड्रेडला पेअर तुम्हाला मिळून जाईल. हे बघा, हे डेकोरेटिव्ह पीस होतं जे तुम्हाला हंड्रेड वन फिफ्टीला मिळून जाईल. आणि ही आरतीचं ताट आहे जे राखीसाठी आपण हळदी कुंकू टाकून घेतो त्यासाठी. दिवाळी आणि गणपती या दोन सीझनमध्ये तुळशीबागेमध्ये गर्दी तर भयंकर असते. ला मी लास्ट टाईम जेव्हा गेलेले तेव्हा माझं वॉलेट चोरीला गेलेलं, कारण मी ते ठेवलं होतं बॅगमध्ये. तुमच्यासोबत पण कधी असा सीन झाला आहे का? आणि गर्दीच्या टाईमला हे सगळे सीन होतातच, त्यामुळे आपले वॉलेट आणि पर्स हे सांभाळून ठेवायची गरज असते. इथे कपड्यांमध्ये पण थ्री फिफ्टीमध्ये सेल होते टॉपसाठी. पुण्याच्या मेन एरियामध्ये यायचं आणि पुणेरी पाटी नाही दिसणार असं तर शक्यच नाही. इथे बघा, यांनी लिहिलं आहे, वस्तू घेणार नसल्यास वस्तूला हात लावू नये, अन्यथा दहा रुपये दंड घेण्यात येईल. म्हणजे हे बघा, आता हे छोटं भातुकलीचं जे शॉप असतं ना, इथे मिनिएचर छोट्या छोट्या वस्तू होत्या आणि या शॉपमध्ये सुद्धा मिनिएचर भांड्याची रॅक होती. इथे सगळ्या प्रकारचे सामान तुम्हाला मिळून जातील. त्यानंतर आम्ही गेलो पेटपूजा करायला काका हलवाईमध्ये आणि हे सगळ्यात जुनं असं शॉप आहे, मी पुढे दाखवेलच. काका हलवाईमध्ये पहिल्यांदा ऑर्डर देऊन कुपन देतात, त्यानंतर आपण पे करतो आणि वरती तिथे बसायला असं सेक्शन आहे, तिथे येऊन आम्ही बसलो, आरामात खाल्लं. टेस्टला हे मलाई सँडविच तर छानच होतं. म्हणजे मी भरपूर वर्षांनी खाल्लं. आता अगोदर मी दुसरीकडे खाल्लं होतं काका हलवाईलाच, ते छान होतं यापेक्षा टेस्टला. आणि समोस्याची टेस्टसुद्धा छान होती. इथे भरपूर लोक खमंग ढोकळा असतं ते सुद्धा ट्राय करत होते. तिथून बाहेर पडल्यानंतर हे एक स्टॉल दिसलं जिथे हे आसन होते, भरपूर कलर आणि व्हेरायटीमध्ये हे आसन होते. पॅटर्न्स पण आता नवीन नवीन आले आहे ज्याच्यावर एम्ब्रॉयडरी वगैरे केली आहे. परत जे स्वामींसाठी लोळा असतात ते सुद्धा होत्या, कृष्णाचे ड्रेससुद्धा होते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काही ॲडिशनल तुम्हाला चेंजेस पाहिजे असतील तर ते सुद्धा सांगा. मी एक रविवार पेठ गणपती डेकोरेशनचा व्हिडिओसुद्धा अपलोड केला आहे, तो सुद्धा चेकआउट करा.